प्रदीप दिवेकर पंचायत समिती वरवंड गणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाकडून इच्छुक उमेदवार. वरवंड पंचायत समिती गटातून येणाऱ्या आगामी निवडणुकीत सामाजिक कार्यातून आणि केलेल्या विकास कामातून लोकांचा विश्वास संपादन केलेले प्रदीप किसन दिवेकर यांना राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. इच्छुक उमेदवारीच्या घोषणेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून जनतेचा खरा सेवक निवडून द्यायचा या निर्धाराने कार्यकर्ते हे प्रचाराची धुरा हाती घेणार आहेत. तळागाळातील जनतेचा विश्वासू चेहरा म्हणजे प्रदीप दिवेकर होय. गेल्या 30 ते 35 वर्षांपासून प्रदीप दिवेकर यांचे वडील माजी उपसरपंच स्वर्गीय किसननाना दिवेकर यांनी ज्येष्ठ नेते स्वर्गीय रामदास नाना दिवेकर यांच्या खांद्याला खांदा लावून ग्रामपंचायत आणि विकास सोसायटीच्या माध्यमातून वरवंड गावाच्या विकासात फार मोठे योगदान दिलं. तोच राजकीय सामाजिक वारसा त्यांचे चिरंजीव प्रदीप दिवेकर हे पुढे चालवत आहेत. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात चांगलं काम करत आहेत. प्रदीप दिवेकर यांनी विकास कामांसंदर्भात आमरण उपोषण असेल, रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर यामध्ये सहभाग घेऊन आपल्या कार्यातून समाजामध्ये आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. गावागावात फिरून त्यांनी शेतकरी, कामगार, महिला आणि युवकांच्या समस्या ऐकून घेत त्या सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले आहेत. त्यांच्या कार्यामुळे जनतेत आपलेपणाची भावना आणि विश्वासाचे नाते निर्माण झाले आहे. कोरोना काळात निस्वार्थ सेवा कार्य. कोरोना महामारीच्या काळात काही राजकीय मंडळी आणि पदाधिकारी हे लोक जीवाच्या भीतीने घरी थांबले असताना प्रदीप दिवेकर हे मात्र स्वतःच्या जीवावर उदार होऊन लोकांच्या सेवेसाठी रस्त्यावर उतरले होते. ग्रामपंचायतच्या माध्यमातून लोकनेते माजी आमदार रमेश थोरात आणि युवा नेते राहुल दिवेकर यांच्या प्रयत्नातून वरवंड येथे कोविड सेंटर उभा करून रुग्णांना उपलब्ध बेड, ऑक्सिजन, औषधं, अन्नधान्य यांची मदत पोहोचवून त्यांनी कोविड रुग्णांची सेवा करून वरवंड गाव कोरोनामुक्त करत योगदान दिले आहे. समाजात माणुसकीचे खरे उदाहरण ठेवले. अनेक गरजू गोरगरीब कुटुंबांना त्यांनी मदतीचा हात दिला. प्रदीप दिवेकर यांनी उपसरपंच पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर लगेचच वरवंड गावातील शालेय विद्यार्थी आणि नोकरदार हे पुणे येथे शिक्षणाकरता आणि नोकरीकरता ग्रामस्थ कामासंदर्भात पुणे येथे रेल्वे आणि ST बसने किंवा मिळेल त्या वाहनाने दररोज पुण्याला जात होते. परिणामी नागरिकांची ही अडचण, त्यांना होणारा त्रास लक्षात घेऊन प्रदीप दिवेकर यांनी त्यांच्या उपसरपंच पदाच्या कार्यकाळात लोकनेते माजी आमदार रमेश थोरात आणि युवा नेते राहुल दिवेकर यांच्या प्रयत्नातून वरवंड गावात PMPML Hadapsar ते वरवंड ही बस सेवा सुरू केली. वरवंड गावाच्या विकासाच्या दृष्टीने ठोस पावले उचलत आणि गावातील रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि युवकांच्या रोजगाराच्या संधी या प्रश्नांवर दिवेकर यांनी सतत पाठपुरावा केला आहे. प्रशासनाशी संपर्क साधून अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. सर्वसामान्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे हेच त्यांचे मुख्य ध्येय आहे. जनतेचा उमेदवार म्हणून प्रदीप दिवेकर समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत. दिवेकर यांचा प्रचार वेगाने सुरू झाला असून गावोगावी भेटीगाठी, संवाद सभा आणि जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून ते मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. गावातील अनेक युवक, महिला आणि शेतकरी त्यांच्या पाठीशी उभे आहेत. ध्येय, विकास आणि ऐक्याचा नवा अध्याय म्हणजे प्रदीप दिवेकर. गावोगाव विकासाची नवी दिशा घेऊन समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणे हेच माझं ध्येय आहे, असे प्रदीप किसन दिवेकर यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. प्रदीप दिवेकर यांचा हेतू केवळ निवडणूक जिंकणे नसून पंचायत समिती गण गावातील सर्वसामान्य माणसाचा आवाज बनणे हा आहे. जनतेने आशीर्वाद दिला तर वरवंड पंचायत समितीतून गावोगावी विकासाचा दीप प्रज्वलित करू, असा निर्धार आणि संकल्प प्रदीप दिवेकर यांनी केला आहे.